नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे काल तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत पंधराशे रुपये. अनेक महिलांचा प्रश्न असाही होता की महिलांसाठी आणखी कोणती योजना आहे का किंवा महिलांसाठी आणखी काही बेस्ट आहे का. त्याच्याबरोबरच लाडक्या बहिणींना जे काही एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू होणार आहे ते कधीपासून सुरू होणार आहे, असे अनेक प्रश्न महिलांना होते. तर बघा, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना सुरू झाली जुलै महिन्यापासून, तेव्हापासून पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत. आतापर्यंत डिसेंबरचाही हप्ता मिळाला, जानेवारीचाही हप्ता मिळाला आणि आता फेब्रुवारीचा देखील हप्ता मिळालेला आहे. आतापर्यंत जवळपास सर्वच ठिकाणी हप्ते वाटप झालेले आहे. जर अजून एखाद्या जिल्ह्यामध्ये हप्ते आले नसतील किंवा एखाद्या लाडक्या बहिणींना ते पैसे मिळाले नसतील त्यांनी कमेंट करायचं आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आले नाहीत ते. बघा, महत्त्वाची माहिती देणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, त्याच्यानंतर आता पहिला मुद्दा क्लिअर करून घेऊ आपण एकवीसशे रुपयाचा. आता जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तुम्हाला, तो मिळणार आहे तुम्हाला आर्थिक वर्षापासून. आता आर्थिक वर्ष कधी सुरू होतो आपला? एकतीस मार्चला हा दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वर्ष समाप्त होईल आणि पंचवीस सव्वीसचा एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष समा चालू होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला एकंदरीत लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळू शकतात. परंतु जेव्हा लाडकी बहीण योजना स्टार्ट झाली त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक आली आणि या विधानसभेच्या निवडणुकामुळे मध्ये लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, बीजेपीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे असतील, अजित पवार साहेबांचे असतील, म्हणजे सर्वांच्या तोंडामधून तुम्हाला एकच मिळत होतं गोष्ट ऐकायला भेटत होती, ती म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आम्ही चालू केली, आम्ही सर्व काही गोष्टी केल्या. आणि ठीक आहे, ज्यांनी ते बोलले त्या पद्धतीने ते वागतायत. आतापर्यंत डिसेंबरपर्यंतचा हप्ते सुद्धा महिलांना मिळालेले आहेत, हरकत नाही. पण याचबरोबर ज्या काही आणखी महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या त्यांचा देखील विचार करायला पाहिजे. त्यामध्ये होतं अर्धवेळ काम योजना, म्हणजे महिलांना अर्धवेळ काम द्यायचं आणि त्या त्या महिलांना चार तासाचं काम, त्यांचं ट्रॅव्हलिंग, त्यांचा एका वेळचं नाश्ता किंवा जेवण जे काय असेल ते, आणि एकंदरीत त्यांना पगार सुद्धा चौदा ते पंधरा हजार रुपये चालू करणार होते. परंतु अद्यापपर्यंत ते चालू झालेलं नाही. याविषयी सर्वांनी बोललं पाहिजे की जे तुम्ही शब्द दिले ते पाळा. निवडणुका झाल्या, डिसेंबरही पार झालं, आता दुसरा महिनाही संपत आला नवीन वर्षाचा, पण ज्या बाकीच्या गोष्टी झालेल्या आहेत ते झाल्या पाहिजे. आणखी असंही म्हटलं जातंय की लाडकी बहीण योजना बंद होणार, बंद होणार, तर असं नाही होणार. लाडकी बहीण योजनामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. म्हणजे जे अनलीगल पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे फायदे घेत आहेत, जर एक्झाम्पलसाठी घेतला आपण, ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, कुटुंबातील एक व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे, त्याच्यानंतर कुटुंबातला जो काही वार्षिक उत्पन्न आहे तो अडीच लाखाच्या पुढे आहे, अशा महिलांना चेक केलं जाणार आहे. म्हणजे त्यांची छाननी तर चालूच आहे, याच्यामध्ये अनेक अर्ज बाद देखील केले आहे. आणि जर तुमचा असा काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही आहे, तुम्हाला शेवटपर्यंत पैसे मिळत राहतील. परंतु याची शक्यता सुद्धा आता कमी झालेली आहे की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयामध्ये आणखी वाढ होऊ शकते. वाढ होऊ शकते, परंतु वाढेलच याची गॅरंटी नाहीये. कारण आपण ज्या पद्धतीने बघतोय, निकाल लागल्याबरोबर पुढच्या वर्षी आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ हे शब्द आपलेच नेत्यांचे होते, परंतु दोन महिने झाले अजून पंधराशे वरतीच लाडक्या बहिणींना समाधान मानावं लागतंय. ठीक आहे, ते इथपर्यंत ठीक आहे, पण महत्त्वाचं काय, अर्धवेळ काम जी योजना एकदम चांगली संकल्पना होती महिलांसाठी. महिलांनी आपलं घर आवरून घरचं सगळं काही बघून चार तास वर्क करू शकतात, जेणेकरून त्यांच्याही संसाराला हातभार लागू शकतो. आणि हे चांगली गोष्ट आहे, चांगला मुद्दा आहे, चांगली संकल्पना आहे, पण ही संकल्पना लवकरात लवकर अंमलात आली पाहिजे. महिलांनो, तुम्ही सुद्धा आता स्वतःच्या पायावरती उभे राहायला सुरुवात करा, तुम्हीही मागे हटू नका. तुम्हाला जर काही बेस्ट एखादा व्यवसाय सुरू करता येत असेल, जमत असेल, शक्य असेल तर नक्कीच चालू करा, पुढाकार घ्या. सर अनेक सरकारी योजना आहेत ज्या महिलांसाठी काम करतात, महिलांसाठी कर्ज उपलब्ध करून देतात, त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही ते स्वतःच्या पायावरती, स्वतःच्या हिमतीवरती राहून तुम्ही एखादा व्यवसाय निवडू शकतात, करू शकता. आता बघा, तुम्हाला मी मुद्दा क्लिअर केला, एकवीसशे रुपयांचा तुम्हाला कधी मिळणार आहे, काय आहे ते. पंधराशे रुपये तुम्हाला मिळत आहेत, तुम्हाला मिळतच राहतील. किमान एवढे चार ते पाच वर्ष तरी ही योजना बंद पडू शकत नाही. कोण काही बोललं तरी ही योजना बंद पडू शकत नाही. पण शेवटी काय, निर्णय घेणारे आपलेच राजकारणी आहेत, ज्यांना आपण आता निवडून दिलेलं आहे, तेच शेवटी त्या विषयावरती निर्णय घेतील. आता ते नंतरचा भाग आहे, ते बघितलं काय होतं काय नाही ते नंतरचा भाग आहे, पण सध्या तरी तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये. मुळात महत्वाचं म्हणजे तुमचं जर सर्व ओके असेल, तुमचं डॉक्युमेंटली सगळं प्रॉब्लेम नसेल तर काहीच अडचण नाहीये. ठीक आहे. बाकी महिलांनो, तुम्हाला एक काम करायचं आहे, जास्तीत जास्त आपल्याला सपोर्ट करायचा आहे, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर सरकारी जी पण योजना येईल खास करून महिलांच्या फायद्यासाठी, तर त्या योजनांबद्दल मी तुम्हाला सांगत राहणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची मला ही सांगायचं आहे की तुमच्यामध्ये जर तुमचं वय अठरा ते तीस वर्षाच्या आतमध्ये असाल तर तुमच्यासाठी सरकारी नोकरी देखील उपलब्ध आहे. तुम्ही त्यासाठी सुद्धा प्रयत्न करू शकता. बाकी मार्गदर्शन करायचं काम, तुम्हाला पेपरचं शिकवायचं काम ते आम्ही आमच्या अकॅडमी मार्फत करून घेऊ. का बघा, महिलांनी तर सुरुवातीला स्वतःच्या पायावरती उभं राहणं गरजेचं आहे. आता महिलांसाठी जर तुम्ही अठरा ते तीस वयोगटामध्ये असतील तर तुमच्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालयामध्ये भरपूर जागा निघतायत. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण जर दहावी बारावी झालेलं असेल तर तुमच्यासाठी फॉरेस्ट गार्डमध्ये जागा निघतायत, जिल्हा परिषदमध्ये जागा निघणार आहेत, आरोग्य विभागामध्ये सरकारी जागा जागा निघणार आहेत. काय हरकत आहे जर तुम्ही चार तास तीन चार तास अभ्यास करून एखादी पोस्ट मिळवली तर तुम्हाला कोणावरती डिपेंड राहायची आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या पोस्टची तयारी करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या एक्झामची सुद्धा तुम्ही तयारी करू शकतात. तसेच व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.